हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी स्कूलमधून आले आणि आता चेंज वगैरे करेल. तर जेवण तर माझं झालंच आहे ऑलरेडी, कारण की मी स्कूलमध्ये टिफिन घेऊन जात असते आणि जेवण वगैरे झालं आहे माझं. तर आता मला ना उमेश ते आले, तर ते कपडे वगैरे आहे त्यांचे ट्रिपचे, तर सर्व ते कपडे धुवायला वॉशला लावायचे आहे. तर कपडे लावून देईल म्हटलं ते सर्व रेतीचे वगैरे. आधी मी काय करेल, पाण्यातून काढून टाकेल, कारण की परत ते मशीनमध्ये ऑलरेडी जाईल ती माती, तर ती आधी वेगळी धुवून टाकेल आणि नंतर परत मग मशीनमध्ये ते कपडे लावून देणार. आणि घरातलं थोडंसं आवरायचं आहे ते आवरेल.
तर आता मशीनला कपडे लावून देते आणि इतकी रेती निघाली ना, आणि समुद्राची रेती कशी खूप चिकट असते आणि ती एका ठिकाणी बसून राहते. तर त्याच्यामुळे मग मशीनमध्ये म्हणून मग कधी पण जर आपण बीचवर गेलं ना, ते कपडे आधी वेगळे वॉश करून टाकायचे, विसळून टाकायचे, त्याच्यातली माती काढून टाकायची, मग नंतरच मशीनला ते कपडे लावायचे, कारण की मग उगाचच ते मशीनमध्ये अशी अडकून बसेल ती माती. तर आता मी चहा ठेवला आहे, मस्त गरमागरम चहा घेतो आम्ही. संध्याकाळचे 4-4:30 झालेले आहे. तर आम्हाला बाहेर पण जायचं आहे थोडंसं, तर चहा घेऊन घेते पटकन आणि मग बाहेर पण जाणार आहे. दुपार लवकर म्हणजे अर्धा दिवस तर 2:30-3 होऊन जातात. मग नंतर दुपारपासूनचं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते, कारण की माझी 2पर्यंत तर स्कूलच असते. तर आता मस्त गरमागरम चहा घेते मी आणि मस्त मग चहा झाल्यानंतर थोडासा आवरेल आणि मग बाहेर जाणार आहे. असं माझं रुटीन असतं. खूप थकते कधी कधी, असं वाटतं की नको नको वाटतं, पण आता बाकीची बाहेरची पण कामं असतात तरी मी बरीचशी टाळते आणि जे सुट्टीच्या दिवशीच करण्याचा प्रयत्न करते सर्व कामं. पण आता काही नाविलाज आहे तर काही गोष्टी कराव्या लागतात. तर चला पटकन चहा घेते आणि बोलते नंतर तुमच्याशी.
रिपेअरला दिली होती आम्ही, तर ती काही आणलीच नाही. तर बघू बरं आता काय भेटते की नाही, तर तीच घ्यायला चाललो आम्ही. तर चला मग घेऊन येतो, काय झालं की होते काय नाही रिपेअर, नाही तर बघू दुसरंच काहीतरी घेऊन टाकणार मी आता. चला मग.
तर आम्ही आलो बाजारातून आणि ती सायकल काही नीट झाली नाही, त्याचं स्प्रिंगच नव्हतं. कदाचित ती स्प्रिंग ना सायकल खोलून ठेवली तेव्हा हरलं गेलं, तर म्हणून ते आता सायकलचं काही होत नाही. तर बघू जाऊ दे आता, म्हटलं मग भंगारमध्येच देऊन टाकेल मी आता, तर ती ठेवून पण काहीच उपयोग नाही त्याचं. तर आता पटकन मग आवरून घेते.
स्वयंपाकाची पण तयारी करायची आणि मला अनारसे आहेत ते पण तळून घ्यायचे आधी. त्याच्या आधी aadvikचा अभ्यास घेईल, त्याचे टेस्ट चालू झालेली आहे, तर त्याच्यामुळे त्याचा अभ्यास घेईल आधी आणि नंतर मग स्वयंपाकाला लागेल. तर चला मग आता त्याचा अभ्यास घेते आणि बोलते नंतर तुमच्याशी.
ना लिहायचं हे होमवर्क दिलेलं आहे, हे जे आहे ना असं पूर्ण लिहू का कसं लिहू?
मी ते घेऊ का सोबत?
ये नंतर ये आधी.
कडे हे लिहू आन्सर एटचं.
काय सांगेल
राहू दे, नको नंतर ते बरोबर. तुला पटकन कर ते खेळतं, मग ते मग ना मग ते ना त्याची मारली ना, खाली वर खाली वर करत.
41 बोल.
31, 42, 43, 44, 45,
42, 43, 44, 45, 46,
46,
47,
47,
48.
48.
काय ग दीदी?
काय?
असं काय लिहिलं? बाकीचे तर मानार बी नाही इथं.
तिने चुकून टाकलं.
दोन लाईन आहे माझ्या इथं ना, लिहायचंच नाही ना, राहू द्यायचं.
ते खालून जाईल.
मग खोडायचं, असं करायचंच नाही. आधी बघायचं मग.
कोणाचे मम्मा?
काय?
काय किती? हा.
दीदीचे.
माझे.
माझं तुझं नाही करता, अभ्यास मेन मेन महत्वाचा आहे तू.
माझे ना मग.
पण त्याच्यात सर्च करू ना बॅकवर्ड. 20, 21, 18, 19, 20, 31, 32, 33.
20, 18, 19, 20, 31, 32, 33.
आणि हे जोड्या लावायचं आहे ना?
हा, मी लावतो.
हे मोज बरं. 1.
थांब. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कर.
हे करा ना.
कर ना परत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
8, 8. आता 8ला लाव इथं.
8. हे.
आता खालचे काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 14, 12, 13, 14, 16, 17, 16, 18, 17, 18, 19, 2, 20, 22, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30,
12, 13, 16, 17, 20, 21, 30, 31,
31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 43, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
40, 41, 42, 3, 4, 50. Very good. अनारशांचं पीठ आहे, तर अनारसे तळून घेते मी पटकन. तर इथं थोडीशी खसखस आणलेली आहे बाबांनी. चला
22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 22, 20, 32, 33, 34, 35.
पप्पा, खिचडी आणि भजी करू का अशी मिरचीची?
चालेल काय नाही.
गरम गरम ते
भाजी पडली आहे ना अजून?
ते म्हणतात मी मटकी खाईन.
हा, काय मग.
खिचडी आणि भजी तळून घेते मग आता.
32, 33, 34,
aadvik नको काही करू काय.
पहिले करतोय. 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 30. 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 30. 32, 33, 34, 35, 36, 37, 38.
आदू जा तिथं आजू स्टडी करत बसा.
नाही.
मग 1 2 3 बोलत राहायचं सारखं.
किती पण बोलू मम्मा.
बोलून मग बोलावं लागतं रे तू.
मी तो बघ काय करतोय.
चल आदू.
झालं माझं कंप्लीट. नाही, मी खेळतोय. मी माचीस घेऊन जाऊ का मग? बोल घे मग. चल घेऊन जातो. घेऊन जातो थांब.
मम्मी, याने माचीस घेतली.
आदू मध्ये अभ्यासाला बस आता लगेच. हा
हे बघ, हे बघ, खिशात ठेवली.
नाही माझ्या ह्याच्यात खिशात.
आजू तुझं माचीस मागे जर लागला तुला असा मार देणार मी.
अरे ओ बाबा, माझ्या खिशात नाही.
दाखव, दाखव, दाखव इकडे, इकडे.
दाखवतो.
डोळे.
तर हे आपले अनारसे रेडी झालेले आहे.
कपाळात ठेवलं, कपाळ. माझे डोळे.
मोठे मोठे चीर एवढं काय बारीक आहे. मीठ का गरम इथं खिचडीचा कुकर लावलेला आहे. खिचडी आताच झाली जस्ट. तर इथं आहे ना मस्त मी मिरचीची भजी करणार आहे. तर ह्या जाड मिरच्या पाहू शकता. तर ह्या मस्त मी ना तव्यावरती आधी भाजून घेते, म्हणजे नरम पडतात, तर छान लागतात अशा भाजून घ्यायच्या आधी. आणि त्याच्यानंतर मग आपण भज्यांचं पीठ जे आहे ना चणा डाळीचं त्याच्यात बुडून तळणार आहोत. तर अशा प्रकारे मी करते, इथं बघू शकता. तर ह्या मिरच्या तळून घेतल्या मी मस्त. आता याच्यात काढून घेते. आणि लोखंडी तव्यावरतीच मी बी म्हणजे जास्त तेलाचं नको ऑइली जास्त, म्हणून मग मी ना असं तेल याच्यावर तव्यावरती सोडून आणि मस्त फ्राय डीप फ्राय करणार आहे फक्त. हे बघा असं.
एक मिनिट. वजनाचा विचार करून खाण्याला खाणं म्हणत नाही का जगमाया? खा बिनधास्त. खूप खास ग बाई, खूप मेहनत केलीस आज. खा खा खा, खाऊन बघ. अहो नाही नाही नाही, नको म्हणजे मी म्हणजे मी इथे असले पदार्थ कधी खाल्ले नाही आहेत का पहिले? नाही राहू दे ना. हे ज्यूस आहे ना, ते घेते. थोडं बस ना. अगं कधी ना कधीतरी मेघनाला फुगत देईन वरती ती पहिली वेळ असेल का नाही? खा खा, खाऊन बघ, तुला नक्की आवडेल. खाऊन तर बघ, मुंबईची डिश आहे. खा. कसं लागलं? अहो छान आहे. दुसऱ्यांना छान लागली बघ.
तर असे मी तव्यावर मस्त पसरून घेतलेले आहे. आता मस्त फ्राय करते.
आमची जेवणं झाली आणि माझं सर्व आवरून घेतलं. खूप थंड वातावरण झालेलं आहे, इतकं गार वाटतंय ना अक्षरशः. तर पटापट आवरून घेतलं आणि आता चला हा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.